नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 3 तारखेला पणजी मारलेली आहे, कारण की अवकाळी पाण्याने आपलं पूर्ण शेत हिरवं झालेलं होतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता शेत तयार झालेलंच आहे. आता प्रत्येक शेतकरी मित्रांना वाटत आहे की यावर्षी कोणतं बियाणं पेरावं, म्हणजे Soyabin कोणतं चांगलं राहील यावर्षी. सर्वच चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या नियोजनानुसार पेरू शकता आणि आपल्या जमिनीमध्ये कोणते घटक आहे कोणते घटक नाही हे प्रत्येक शेतकरी मित्रांना माहीत असते, तर त्यानुसारच तुम्ही सोयाबीनची पेरणी करा शेतकरी मित्रांनो. आणि जे घटक नाही आहे ते त्या घटकाचा पूर्तता करा शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला कमेंट आली आहे मुकेश सरांची, तर ते म्हणतात Soyabin उन्नती रवीचे बियाणं घेतलेले आहे मी, ते कसे आहे? चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, चांगलं बियाणं आहे आणि कमी पाण्यामध्ये येणार आहे, पांढऱ्या फुलाचं आहे. 40-41 दिवसांनी ते फुलावर येते, पांढरं फुल येते आणि शेंग पण 3 दाणी 4 दाणी आहे, कुठे कुठे 4 दाणी लागतात. म्हणजे शेणखताची जमीन असेल तर चांगलं भरघोस उत्पादन देते शेतकरी मित्रांनो आणि कमी पाण्याचं आहे आणि भदाड भाग असेल जमिनीचा तिथेही उगवण शक्ती चांगली होते. टपोरा दाण्याचा आहे आणि तेलाचे प्रमाणही भरपूर आहे, वजनदार बियाणं आहे, चांगलं आहे. कोण्याही कंपनीचे या, फक्त काय तुम्ही त्याची ब्रीज प्रक्रिया करा शेतकरी मित्रांनो. घरी आणा, एक डाळीचा कट्टा घ्या, ते ओला करा आणि त्याच्यात 100 दाणे असे मोजून टाका आणि 6 ते 7 दिवसांनी ते पुन्हा काढा. म्हणतात 3 म्हणजे 2 दिवसांनी 3 दिवसांनी त्याला पाणी देत राहा, असे पाणी शिपडत राहा. अशा प्रकारे बीज प्रक्रिया करा. त्याच्यात 70, 80, 90 दाणे जर निघाले, समजा आता 70 दाणे निघाले 70% आहे, 90 दाणे निघाले 90% आणि पूर्ण जर दाणे मोठं ठोकं कोंब दिसत असेल तर ते पेरणीलायक योग्य बियाणं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला जय जवान जय किसान सरांनी कमेंट केलेली आहे का यावर्षी उन्नती बियाणं कसे आहे याचा एक पेरणीचा व्हिडिओ बनवावा आणि कसे राहील यावर्षी बियाणे. चांगलं आहे शेतकरी मित्रांनो उन्नती बियाणं, मी सांगितलंच आहे का बा तेलाचे प्रमाणही भरपूर आहे आणि ठोकळ्या वजनदार बियाणं आहे आणि कमी पाण्यात येणाऱ्या पांढऱ्या फुलाचं बियाणं आहे ते. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो, चक्रधर कदम यांनी कमेंट केली, यांनी करिश्मा बियाणे घेतलेले आहे. हे अर्ली बियाणं आहे शेतकरी मित्रांनो, करिश्मा 90-95 दिवसाचं आहे, म्हणजे जवळपास 100 दिवस घेतेच अर्ली म्हटलं तरी, कारण की जोपर्यंत पोषक वातावरण भेटत नाही आपल्या पिकाला आणि आपलं नियोजन वेळेवर वेळेवर त्याची फवारणी, अडी आल्यानंतर वेळेवर त्याचं नियोजन करणे नाही काय, प्रत्येक कोणतीही व्हेरायटी लावा तुम्ही, जोपर्यंत आपण त्या पिकाला वेळेवर खत पाणी आणि निसर्गाचं पोषक वातावरण भेटत नाही तोपर्यंत आपल्याला काही उतारा लागत नाही, व्यवस्थित पेरणी होत नाही आणि तण 30-35 दिवसाच्या आत आपलं पीक तणमुक्त असलं पाहिजे. कोणती व्हेरायटी लावा, आपल्याला पीक पाणी पिकतेच. जर समजा आता ओला दुष्काळच पडला, जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे, तर पराठीही व्यवस्थित येत नाही आणि आपलं सोयाबीनही दलदल होते ना. मातीचा म्हणजे मातीचा आधारच नाही सांगत लागत त्याला, मुळ्याला, तर कुठून पोषक तत्व घेईन ते, मुळ्या ढिला होऊन जातात. कोणती व्हेरायटी राव नाही का, वाढ होत नाही. जर वेळेवर पाणी आला, वेळ मध्यम बरसात झाली, भाग बदलत पाणी पडला, चांगलं पीक होते. नुसतं पाणीच पाणी पाणीच पाणी राहिला, आता शेंग भरण्याच्या टाईमला जर नुसतं पाणीच पाणी पाणीच पाणी राहिला तर बुरशी येईल, तर आपल्याला उतारा लागणार नाही, नाही का. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे त्याला धरून तेव्हाच आपल्याला उतारायला येऊ शकतो. जसं मागच्या वर्षी मी उन्नती पेरलेलं होतं, तर काय होतं, मागच्या वर्षी पूर्ण पाणीच पाणी पाणीच पाणी होता. काही शेंगा भरल्या, काही शेंगा पोचट राहिल्या. याचं कारण काय, कारण की जे काही अन्न द्रव पोषक घेतात मुळे ढिले नाही पाहिजे, थोडशा फिट पाहिजे, दलदल नाही झाली पाहिजे. ह्या महत्त्वाचा भाग आहे शेतकरी मित्रांनो. जसं काल पाणी आला, अर्धवट पाणी आला नाही का, ह्या अर्धवट पाणी कसा करते, बियाणं सडवते. अर्धवट पाणी पाहिजे नाही. जेव्हा आपण कोणतेही बियाणं पेरू आपल्या शेतामध्ये तर अर्धवट पाणी नाही पाहिजे, काही ना काहीतरी 7-8 इंच ओल खोल गेलीच पाहिजे, तेव्हाच कुठं ते बियाणं निघते व्यवस्थित. तुम्ही कॉटन लावा की सोयाबीन लावा, नाही, सगळंच बियाणं चांगलं आहे शेतकरी मित्रांनो. फक्त काय आहे, आपलं वेळेवर नियोजन आणि निसर्गाचं पोषक वातावरण, वेळेवर पाणी, ॲटोमॅटिक आपल्याला उतारा लागतो आणि व्यवस्थित 10-12चा उतारा लागतो, कोणाला 15चा उतारा लागतो नाही का. ज्या भागात पाणीच नाही झाला आणि सगळं व्यवस्थापन केलं आहे तर पिकन का नाही पिकन नाही का. सर्वच बियाणं चांगलं आहे, फक्त काय आहे त्याची बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. कारण काय आहे, काही काही बियाणं बीज अंकुर होत नाही बरोबर, पेरणीत निघत नाही, काही काही बियाणं फॉल्ट राहतात. हे चेक करणे महत्त्वाचे आहे. प्रथम पायरी हे आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही चेक करा, मी सांगितलीच आहे. एक दाईचा कट्टा घ्यायचा, पोतं घ्यायचं, त्याच्यात 100 दाणे टाकायचे, ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावर दर सकाळी दुपारी सावलीत ठेवायचं, उन्हीत ठेवायचं नाही शेतकरी मित्रांनो. कोवळ्या उन्हीत ठेवलं, नंतर सावलीत आणून ठेवलं, असंही ऊनही लागली पाहिजे तरी निघतेच शेतकरी मित्रांनो. आणि 6व्या 7व्या दिवशी आपण तपासून पाहायचं किती निघाले म्हणून. अशी बीज प्रक्रिया करा तुम्ही. रवीचंही चांगलं आहे, करिश्माचंही चांगलं आहे, प्रत्येक व्हरायटी चांगली आहे. आणि जय जवान जय किसान यांनी कमेंट केली आहे का बा एकरी बियाणं किती पेरायचं, एकरी 25 किलो पेरा शेतकरी मित्रांनो.
आणि सुया 14 इंचचाच ठेवा, कारण की यावर्षी पाणी कमी आहे म्हणते झाडाची संख्या जास्त असणे आवश्यक आहे. जास्त पाणी असला कमी पाणी असला झाडाची, मागच्या वर्षी माझं निदर्शनात आलं की सुया 14 इंचीचाच पाहिजे आणि एकरी 25चा म्हणजे 14चा सुया शेतकरी मित्रांनो 14 इंचाचा सुया ठेवा. आपल्या शिफारसीनुसार तुम्ही पेरणी करू शकता. जर शेणखताची जमीन असेल तर 18 इंचीचा ठेवा, आणि शेणखत नसेल आपलं खतावरच असेल रासायनिक खतावर तर आपलं 14 इंचाचा ठेवा शेतकरी मित्रांनो. कारण की झाडाची संख्या जर जास्त असली आणि समोर पाणी कमी पडला तर झाडाची संख्या जास्त राहते, म्हणजे शेंगा जास्त नाही का. फक्त फरक इतला पडतो का त्याला हवा खेळती भेटली 18 इंचीच्या सुयात, याला हवा थोडीशी खेळती भेटणार नाही, पण तरी पण उतारा लागतो. कारण की पहिले 14 इंचीचा सुया राहता, आता हे 10 वर्षात 18 इंचीच्या सुया प्रत्येक शेतकरी मित्र पेरत आहे. पण बेस्ट 14 इंचीचाच आहे शेतकरी मित्रांनो. ह्या 2-3 वर्षात माझं लक्षात आलं का बा 14 इंचीचा सुया चांगलेला आहे आणि तणमुक्त पीक असलं पाहिजे आणि वेळेवर त्याची फवारणी झाली पाहिजे आणि आरामशीर आपल्याला 10-12चा ॲव्हरेज लागतो आणि कमी खर्च. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे, कमी खर्च जास्त आवाज. पण तरी पण आपण असं म्हणतो, पण शेवट मेन घटक आहे निसर्गाचं वातावरण, निसर्गावरच आहे. आपण सर्व काही करतो शेतकरी मित्रांनो, पण निसर्गाचंच वातावरण राहत पोषक आणि काही गोष्टी आपल्याही चुकतात. वेळेवर फवारणं होत नाही, वेळेवर पेरणी व्यवस्थित होत नाही, नाही का. या सर्व गोष्टी आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण खूप महत्त्वाच्या आहे. तर तुम्ही पेरू शकता शेतकरी मित्रांनो. 14 इंचीचा सुया ठेवा, झाडाची संख्या वाढेल आणि शेंगाही वाढेल. झाडाची संख्या वाढल्या तर शेंगा ऑटोमॅटिक वाढल्या ना. 18 इंचीचा सुया ठेवला झाडाची संख्या कमी होते, पण माल तिथलाच येते शेतकरी मित्रांनो. जसं वातावरण राहील पोषक वातावरण, वातावरणाशिवाय त्याच वातावरणासारखाच माल आपल्या झाडाला येतो. तर असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो, पेरा. मी नक्की व्हिडिओ टाकणारच आहे पेरणी आणि बियाणं आणि तेव्हा त्या दिवशीही तुम्हाला बीज प्रक्रिया करून ह्या पण व्हिडिओ टाकणारच आहो मी, कारण की मी एक शेतकरीच आहो, माझा अनुभव सांगतो. प्रत्येक शेतकरी खूप शेतकरी आहेत, चांगला ॲव्हरेज घेतात, चांगलं उत्पादन घेतात, त्यांची टेक्निक वेगळी आहे शेतकरी मित्रांनो. शेणखत टाकतात, ते वाही करतात नाही का, खूप आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण आता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.